आपण पाहत आहात Navarajya live digital news network. आज जळगाव शहरात संविधान दिनानिमित्त विविध शाळांमध्ये उत्साहपूर्ण उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागर, लोकशाही मूल्यांची जपणूक आणि नागरिकत्वाची भावना दृढ करण्यासाठी विविध शाळांनी वेगवेगळे उपक्रम राबवले. समाचार सविस्तर. काशीबाई उखाजी कोल्हे विद्यालय, मानवी साखळीतील संविधान आकर्षणाचा केंद्रबिंदू. काशीबाई उखाजी कोल्हे विद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा झाला. विद्यार्थिनींनी मानवी साखळी बनवून संविधान हा शब्द साकारला, जो कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी संविधानाचे वाचन, जनजागृती रॅली आणि चित्रकला उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक एस डी खडके व शिक्षकवृंद, प्रशासक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री समर्थ प्राथमिक विद्यामंदिर व Shri Manoj Patil international English medium school बहुरंगी उपक्रमांनी रंग भरला. आव्हाने शिवारातील या शाळांमध्ये संविधान प्रास्ताविक वाचन, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण अशा विविध उपक्रमांचे आयोजन झाले. संस्थेचे अध्यक्ष मनोज पाटील व संचालक रामराजे पाटील यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची रुजवात झाली. मेहरुण येथील श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयात संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी संविधान जागर रॅली काढली. माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी संविधान आणि नागरिकांची जबाबदारी या विषयावर प्रभावी पथनाट्य सादर केले. युवा उद्योजक अल्पेश देवरे यांनी विद्यालयास संविधानाच्या पाच प्रती भेट दिल्या. जळगावातील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये घेतलेल्या या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागृती, राष्ट्रीय अभिमान आणि लोकशाही मूल्यांची जपणूक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले.